आपली विधानसभा मतदारसंघ क्रमांक दोनशे शहाऐंशी खानापूर, आटपाडी आणि विसापूर यांची अ, मतदान प्रक्रिया चालू चालू आहे. तर आम्हाला आमच्या विटा गाव भागामध्ये काम करत असताना अ, यादी क्रमांक त्रेसष्टमध्ये जी पुरवणी यादी आली त्यामध्ये काही अ, संशयास्पद अ, अल्पवयीन मुलांची नावं दिसली. त्याबाबत आम्ही चौकशी केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की काही मुलांचे वय अठरा नसताना सुद्धा त्यांनी या मतदान प्रक्रियेमध्ये नावं नोंदलेली आहेत. अशा मुलांशी संपर्क केल्यानंतर त्यांनी काही इथल्या स्थानिक नेत्यांची नावं सांगून त्यांनी आम्हाला काही आमिष दाखवली आणि त्याच्याखाली आम्ही त्यांना सह्या दिल्या आणि हे सगळी नावं आमची नोंदवली गेलेली आहेत असं सांगितलं. तसेच काही लोकांची आम्ही डॉक्युमेंटसुद्धा तपासून बघितली, आधार कार्ड, जन्माचे दाखले, तर त्यावरून सुद्धा असं दिसणं दिसलं की काही मुलं पंधरा, सोळा, सतरा, आठ या वर्षाची असून सुद्धा त्यांची या अ, मतदान प्रक्रियेमध्ये नावं नोंदली गेलेली आहेत. त्याबद्दल पुन्हा आणि आम्ही चौकशी केल्यानंतर लक्षात आलं की ही सगळी नावं आहेत ती ऑनलाईन प्रक्रियेमध्ये नोंदली गेलेली आहेत आणि त्यामध्ये त्यांच्या पालकांचं सुद्धा अ, अ, संमतीपत्र जोडलं गेलेलं आहे. आता हा सगळा जर प्रकार बघितला तर हे पूर्णपणे शासनाची फसवणूक आहे, खोटे डॉक्युमेंट्स तयार करून. आणि त्याबाबत आम्ही आज अ, माननीय निवडणूक अ, निर्णय अधिकारी यांना भेटलो. त्यांनी आम्हाला काही सूचना दिली की ह्या अ, काय कुठल्या मार्गाने जावं आणि काय, कारण घरोघर जाऊन त्यांना आता ह्या घडीला ही तपासणी करणं शक्य नाही. आणि माझं असं अ, अ, सर्वांना निवेदन आहे की आमची कुठल्याही मुलांविरुद्ध तक्रार नाही. त्या मुलांना फसवून त्यांची नावं जी लावलेली आहेत ती जी वृत्ती आहे समाजामध्ये त्याविरुद्ध आहे. आमचा कुठल्याही पक्षाला सुद्धा दोष द्यायचा कारण नाही, कारण ही जी करणारी लोक आहेत ती कुठल्याही पक्षाची आहेत असं माझं म्हणणं नाही. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेतलेलं नव्हतं. तरी सुद्धा का अ, माझं असं म्हणणं आहे की ह्या प्रक्रियेमध्ये आता नाव नोंदलेलं आहे, ही एक फसवणूक शासनाची झालेलीच आहे. पण या झालेल्या नो- चुकीच्या नोंदीच्या आधारे अ, अल्पवयीन मुलांनी पुन्हा ह्या अ, मतदान प्रक्रियेमध्ये प्रक्रियेमध्ये येऊन गुन्ह्याचा दुसरा भाग आणि अ, करू नये.
असं मतदान करताना सापडल्यास कोणती कारवाई होऊ शकते त्यांच्यावर?
मतदान करताना सापडल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा अ, इलेक्शन मॅन्युअलच्या पाच पॉईंट सात प्रमाणे लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नास कलम एकतीस नुसार त्या मुलाच्या पालकाला एक वर्षाचा सश्रम का या त्या मुलाच्या पालकाला एक एक वर्षापर्यंत कारावास होऊ शकतो आणि त्याबरोबर दंडही होऊ शकतो. तसेच वेगळी तुम्हाला फौजदारी प्रक्रियेमध्ये तीनशे एकोणचाळीस आणि तीनशे चाळीस अनुसार अनुसार सुद्धा चुकीचे कागदपत्र बनवणे, शासनाची फसवणूक करणे या अंतर्गत सुद्धा गुन्हा नोंद होऊ शकतो.
आता ही सगळी मुलं अल्पवयीन आहेत, मग त्यांच्या म्हणजे कारवाई होत असताना त्या त्या त्यांच्या वयाचा विचार केला जातो का शासनाकडून, कशा पद्धतीनं होणार?
हा वयाचा विचार होणारच. आता गुन्हा तर घडलेला हे म्हणजे अगदी अगदी सरळ उघड दिसत आहे. नावं नोंदली गेलेली आहेत आणि त्यांची कागद आम्हाला अशी मिळाली की ज्यामध्ये त्यांचे जन्म हे दोन हजार आठ, दोन हजार नऊ, दोन हजार दहाचे सुद्धा आहेत. आणि मी जबाबदारीने सांगतोय की आमच्याच गाव भागातला एक फार मोठा लोकप्रतिनिधी त्याच्या मुलाचं त्यानं त्यामध्ये नाव लावून घेतलेलं आहे की जो आम्ही रोज बघतोय त्याला तो कुठं कित केवढा आहे ते, अशी सुद्धा एवढी शासनाची धुळफेक केली गेलेली आहे. आणि फक्त शासनाची नाही तर आपल्याला संविधानानुसार आपण हे मतदानाचा हक्क पार पाडत असतो.
आव्हान करतो मतदानासाठी.
आणि ह्या संविधानाच्या ज्या प्रक्रियेतली फार मोठी जी पवित्र घटना आहे त्याला काळीमा फासण्याचा प्रकार काही लोकांनी केलेला आहे. तर माझं आव्हान आहे या मुलांना की आपल्याला हे अजून ही गोष्ट अजून सिरियसली माहीत नाही की आपण काय करतोय, तेव्हा कृपया ह्या जाळ्यामध्ये अडकू नका आणि आपलं भविष्य पुढं अंधकारमय करू नका. कारण विट्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत आहे त्यांच्यावरच्या किरकोळ मागच्या दहा वर्षापूर्वीच्या केसेस अजून चालू आहेत इलेक्शन संबंधीच्या, त्यामुळे ह्यामध्ये पुन्हा त्यांचं आणि भविष्य हे होऊ नये.
यामध्ये शासन स्वतः त्यांच्यावरती कारवाई करावी करणार का आपण? आता शासनाने निदर्शनास आणून दिलेलंच आहे.
आणून दिलेला आहे.
हां, मग हे निदर निदर्शनास आणून दिल्यानंतर शासन पूर्ण यादांची पू हां.
प्रांत साहेब, प्रांत निवडणूक निर्णय अधिकारी स्वतः आम्हाला म्हणाले की आत्ता मतदान प्रक्रियेमध्ये आम्हाला हे सगळं करता येणार, पण त्यानंतर नक्कीच मी यामध्ये लक्ष घालणार आहे.
पण आता मतदानामध्ये ते मुलं मतदान करण्यापासून त्यांना रोखणं पण गरजेचं आहे ना ते.
हा त्या त्याची आमच्या ह्याच्यामार्फत व्यवस्था आम्ही केलेली आहे.